आज आपण मठ आणि मुगाला कशा प्रकारे मोड आणायचे त्याची पद्धत बघणार आहोत. तीन ते चार जणांच्या जेवणासाठी जेवढे मठ आणि मूग लागतात त्याचे साहित्य मी येथे स्क्रीनवर दिलेले आहे. तसेच येथे मी चार मूठभर मूग घेतलेले आहे. त्यांना मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे नीट निवडून घेत आहे. अशा प्रकारे निवडून घेतल्याने त्याच्यातला कचरा आणि खडे आपल्याला साईडला काढता येतात. आणि हे मूग मी एका बाउलमध्ये टाकून घेऊन त्याच्यात पाणी घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने मी येथे मठसुद्धा चार मूठभर घेतलेले आहे, ते सुद्धा मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे नीट बघून घेत आहे. आणि त्याच्यात बारीक बारीक कचरा असल्यामुळे मी ते पाकडून घेत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ते आपल्याला मोठ्या प्लेटमध्ये घेऊन पाकडून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. त्यात पाणी घेऊन ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच पद्धतीने आपल्याला मूगसुद्धा येथे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून ते रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या पाण्यावर आपल्याला थोडासा फेस आल्यासारखा दिसतो, ते पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे आणि ते मठ आणि मूग आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यातला वास निघून जातो आणि तो फेसही निघून जातो आणि त्याच्यातलं पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे. त्यानंतर एक येथे मी ओला सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर हे मठ ओतून घेतलेले आहे आणि त्याला मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याची पोटली बांधून घेतलेली आहे. सेम पद्धतीने आपल्याला येथे मुगासाठी सुद्धा पोटली बांधून घ्यायची आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण पोटली बांधतो तेव्हा आपल्या मठ आणि मुगाला छान मोड येतात. आता इथे मी मठासाठीची पोटली कशी बांधायची ते स्क्रीनवर दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने येथे मी आता तुम्हाला मुगासाठी सुद्धा पोटली बांधून दाखवत आहे. ह्या बांधलेल्या दोन पोटल्या आपल्याला हवेत एका खिळ्यावर अटकून ठेवायचे आहे, जेणेकरून त्याच्यातलं पाणी सगळं निथळून जातं आणि हवेच्या उष्णतेच्या संपर्कात आल्यामुळे मठ आणि मुगाला छान मोड येतात. आणि हे पोटल्या आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी ओपन करायचे आहे. म्हणजे आज सकाळी आपण त्यांच्या पोटल्या बांधल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ह्या पोटल्या ओपन करायच्या आहे. आता येथे दुसऱ्या दिवशी सकाळी मी येथे ह्या पोटल्या ओपन करत आहे. येथे ह्या हा जो सुती कपडा होता तो पूर्णतः कोरडा झालेला आहे आणि आपल्या मठाला खूप छान मोड आलेले आहेत. त्यामध्ये एकही थेंब पाण्याचा शिल्लक राहिलेला नाहीये. त्याच पद्धतीने येथे आपल्याला मुगाचा सुद्धा कपडा कोरडा झालेला दिसत आहे आणि आपल्या मुगाला सुद्धा छान मोड आलेले आहेत, त्यात एकही थेंब पाण्याचा राहिलेला नाही. अशा प्रकारे आपले भाजीसाठीचे मटण मग तयार झालेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.